श्रावण महिन्यात एका पाठोपाठ एक सणांची रेलचेल सुरू होईल. सण उत्सव म्हटलं की पूजापाठ, व्रतवैकल्य आलेच. श्रावणातील बऱ्याच सणांना अनेकांचा उपवास असतो. अशातच स्वतःला दिवसभर उत्साही आणि एनर्जेटिकसुद्धा ठेवायचं असेल तर ही sabudanyachi kheer नक्कीच ट्राय करा. बनवायलाही खूप सोपी आहे, झटपट होते, याशिवाय पचनास देखील हलकी आहे. ही खीर लहान मुलांच्या तब्येतीसाठीही खूप उपयुक्त असते. नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते आपलं वैष्णवीज रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवूया sabudanyachi kheer. पण त्या अगोदर Vaishnavi's Recipe चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तर sabudanyachi kheer तयार करण्यासाठी इथे मी सर्वप्रथम एका कढईमध्ये 1 ते 2 चमचे तूप घेतलेले आहे. तूप वितळायला लागलं की यात आवडीप्रमाणे काजू बदामाचे काप टाकूया. हलकेसे सोनेरी रंगावर येतपर्यंत तुपामध्ये छान तळून घ्यायचे आहे. बघा, छान सोनेरी रंगावर झाले आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. काजू बदामाचे काप असे तुपात परतून घेतले की त्याला एक मस्त चव येते आणि ते क्रिस्पीसुद्धा होतात. याच राहिलेल्या तुपामध्ये हा 1 वाटी साबुदाणा टाकूया. हा साबुदाणा मी 1 ते 1.5 तास भिजत ठेवला होता. साबुदाणा तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि साबुदाणा परतून घ्यायचा. सतत चमचाने फिरवून घेत राहा. साबुदाणा तळाशी चिकटून करपू नये याची काळजी घ्या. साबुदाणा करपला तर खीरची चवसुद्धा बिघडते. 3 मिनिटांनंतर यात दूध टाकायचं आहे. 1 ग्लासभर दूध यात मी टाकलं आहे. दूध उकळून घेतलं आणि गरम दूध मी इथे वापरलेलं आहे. आता यात अर्धा ग्लास पाणी टाकून मिक्स करून घेते. तुम्ही पाणी न वापरता पूर्ण दुधापासून ही खीर बनवू शकता. खीरला एक चांगली उकळी येऊ द्यायची. गॅस मोठा करायचा आणि खीर उकळून घ्यायची. पण लक्षात ठेवा, दर 1-1.5 मिनिटाला खीर छान चमचाने ढवळून घ्यायची आहे, कारण साबुदाणा आहे ना तो तळाशी चिपकतो. छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यात अर्धी वाटी मी साखर टाकते.
साखरेचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. साखर दुधामध्ये मिक्स करून घ्या. यानंतर थोडी केसर मी गरम दुधात भिजत ठेवलेली होती, हे केसरचं दूध या खीरमध्ये टाकूया. यामुळे खीरची चव आणि रंगही छान येते. याच स्टेजला खीरमध्ये केसर टाका, म्हणजे खीरला छान असा रंग येतो. आता गॅस कमी करूया आणि याला असं तळापासून हलवून घ्यायचं आहे आणि याला मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. 7 मिनिटे झालेली आहे. आता आपण जे तुपात परतून घेतलेले काजू बदामाचे काप आहे ते यात टाकून देऊ. या स्टेजला तुम्ही यात वेलची पावडरसुद्धा घालू शकता. मी इथे वेलची पावडर वापरणार नाही आहे. 5 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर खीर आणखी शिजवून घ्या. 5 मिनिटं झालेली आहे. बघा, साबुदाणा छान ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजेच आपली खीर तयार झाली. एकदा छान फिरवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. ही खीर गरम गरम असताना सर्व करा, खूप छान चव येते. जसजशी खीर थंड होईल तसतशी ही खूप घट्ट किंवा दाटसर होते. श्रावण सोमवार असो किंवा नवरात्रातील उपवास, अगदी नेहमीच्या उपवासाला देखील ही खीर तुम्ही बनवू शकता. बनवायला सुद्धा फार वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान अशा रेसिपीकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.